नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता Yoga with Prajakta चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, उन्हाळ्याचा ऋतू सुरू झाला की आपल्यामध्ये नॅचरली आळस येतो. आपल्या शरीरामध्ये खूप जास्त काही थोडंसं जरी काम केलं तरी लगेच थकवा येतो. ह्या सुट्ट्यांचा सीझन असल्यामुळे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये सुद्धा चेंजेस होतात. आपण खूप सारे आंबे, गोड पदार्थ, तळ तेलकट तुपकट पदार्थ खातो. लग्नांचा सीझन असतो त्यामुळे हेवी फूड खाल्लं जातं, हॉटेलिंग केलं जातं आणि आपलं जे डाएट आहे ते पूर्णपणे आपलं चेंज होतं, आपलं रुटीन चेंज होतं, आपल्या उठण्या झोपण्याच्या वेळा चेंज होतात, आपल्यामध्ये खूप जास्त आळस येतो आणि आपलं जे वेट लॉसचं मोटिवेशन असतं ते आपण कुठेतरी विसरून जातो. सुट्ट्यांचे दिवस चालू आहे आणि सगळ्यांच्याच घरामध्ये फुटबॉल असतोच. सगळ्यांच्याच घरामध्ये मुलं, लहान मुलं खेळतात तर फुटबॉल असतो. तर आज मी ह्या फुटबॉल घेऊन आपण कसं आपलं वेट लॉस करू शकू हे दाखवणार आहे. अतिशय सोपे आणि इफेक्टिव्ह असे एक्सरसाइज असणार आहेत. फक्त रिकाम्या पोटी याचा अभ्यास करायचा, सकाळी करा किंवा सकाळी जर जमत नसेल तर संध्याकाळी याचा अभ्यास करा. जितक्या रिपिटेशन मध्ये करू शकाल तेवढं चांगलं आहे. वेळ वाया न घालवता लगेचच एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तुमच्या आवडीच्या कलरचा मुलांचा फुटबॉल घ्यायचा आहे. काही दहा पंधरा मिनिटांसाठी असा फुटबॉल घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी दोन्ही हात असे डोक्यावर घ्यायचे, पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आणि असं left side then right side up, left centre right up, left centre right up. आता मी फक्त तीन क्रिया दाखवलेले, तुम्ही कमीत कमी दहा दहा ते चार किंवा पाच रिपिटेशन करायचे. प्रत्येक क्रियेनंतर दहा ते पंधरा सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि मगच पुढची क्रिया करायची. स्लो किंवा फास्ट तुमच्या कपॅसिटीनुसार करायची. आता पुढची, सगळ्यांच्याच घरी ॲब रोलर्स असतात असं नाही, बरेच जण जे जिम मध्ये जातात त्यांना माहिती असतं की ते ॲब रोलर वापरून त्यांचे ॲब्स मेंटेन करतात. ॲब्स मेंटेन करणं फक्त दिसायला सुंदर दिसत नाही, पण ॲब्स मसल जेव्हा आपण मेंटेन करतो तेव्हा आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, कंबरदुखी, पाठदुखी, त्यानंतर पायदुखी, गुडघेदुखी सगळ्यांसाठी ॲब मसल स्ट्रॉंग असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि वेट लॉस साठी सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह. तर असं दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचंय आणि असं बॉलला ढकलत ढकलत असं पुढे जायचंय आणि हीच क्रिया अशी बॅकवॉक. तर घरातल्या घरात पूर्ण घरामध्ये तुम्ही अशा राऊंड मारू शकाल तर कमीत कमी दहा राऊंड पंधरा राऊंड इझिली मारू शकाल किंवा ह्याच क्रिया तुम्ही ग्राउंडवर सुद्धा करू शकाल. खूप इफेक्टिव्ह आहे.
And relax. एक मोठा श्वास घ्यायचा आहे, मोठा श्वास सोडायचा आहे. आता जी पुढची क्रिया आहे ती पायामध्ये कमीत कमी एक ते दीड टाईलचं अंतर ठेवायचंय. श्वास घेत दोन्ही हात वर आणि गुडघे वाकवत असं जास्तीत जास्त पाठीमागे बॉल घेऊन जायचं. अप, गुडघे स्ट्रेट, डाऊन असं बेंड. याने पूर्ण अप्पर बॅकची, पोटावरची, मांड्यांवरची चरबी इझिली घटवण्यासाठी आपल्याला उपयोग होणार आहे. तर याचे सुद्धा तुम्ही दहा दहाचे चार किंवा पाच रिपिटेशन इझी. आता आजच्या आपल्या अभ्यासामधला सगळ्यात शेवटचा जे एक्सरसाइज आहे ते असं दोन्ही हात असं वर घ्यायचंय, नी बेंड. गुडघे दुखीवाल्यांसाठी सुद्धा ही क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे आपल्या हातावरची, पोटावरची, थाईची फॅट घटवण्यासाठी आपल्याला खूप जास्त उपयोग होणार आहे. दिसायला सोपी असेल तरी खूप जास्त इफेक्टिव्ह क्रिया आहे. तर मित्रांनो, इथेच आजचा आपला अभ्यास समाप्त झालेला आहे. ह्याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. आता तुम्हाला काय करायचंय, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.